आपण आपल्या बॅकअप पॉवर सिस्टमबद्दल कसा विचार करतो? एक गरजेचा खर्च, बरोबर? पण विचार करा, जर तीच सिस्टम आपल्या व्यवसायासाठी एक जबरदस्त गुंतवणूक ठरली तर? आज आपण नेमकं हेच पाहणार आहोत की हा दृष्टिकोन कसा बदलू शकतो. हा प्रश्न जरा थेट वाटेल, नाही का? पण खरं सांगायचं तर व्यवसायाच्या आर्थिक आरोग्यासाठी हा खूप महत्वाचा आहे. आपली सध्याची सिस्टीम खरंच पैसे वाचवतीये की नकळतपणे आपल्या खिशातून पैसे बाहेर काढतीये, याचा विचार करायला हवा. तुम्हाला माहितीये, अनेक पारंपरिक सिस्टीममध्ये ना काही असे छुपे खर्च दडलेले असतात. हे म्हणजे एका अदृश्य टॅक्ससारखे आहेत, जे आपल्याला दिसत नाहीत, पण हळूहळू आणि सातत्याने आपल्या व्यवसायाच्या नफ्याला पोखरत राहतात. तर मग चला, या आर्थिक कृष्णविवरात जरा डोकावून पाहूया. म्हणजे या जुन्या पद्धतीच्या पॉवर सोल्युशन्समध्ये नेमके कोणते आणि किती वारंवार होणारे खर्च दडलेले आहेत, ते आता आपण समजून घेऊया. आता हे बघा, हे आकडेच सगळं काही सांगतायत. एका बाजूला बघा, डिझेलचा तो सततचा खर्च, देखभालीचा न संपणारा त्रास आणि काही वर्षांनी येणारा बॅटरी बदलण्याचा तो मोठाचा मोठा खर्च. आणि दुसऱ्या बाजूला purepower thirty point झिरोमुळे होणारी अगदी स्पष्ट बचत. फरक किती मोठा आहे तुमच्या समोरच आहे. तर मग हे छुपे कर म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर डिझेलचा कधीही वाढणारा खर्च, सततची डोकेदुखी असलेली देखभाल, दर काही वर्षांनी येणारा बॅटरी बदलण्याचा तो मोठा खर्च आणि वरून पीक आवर्समध्ये लागणारे जास्तीचे वीज दर आणि दंड, हे सगळं मिळून आपल्या नफ्याला गळती लावण्याचं काम करतं. मग या सगळ्यावर उपाय काय? बरोबर, इथेच purepower thirty point zero पिक्चरमध्ये येतं आणि हे फक्त एक अपग्रेड नाहीये, तर ह्या सगळ्या त्रासांमधून कायमची सुटका आहे. यालाच आम्ही म्हणतो ट्रिपल झिरो ॲडव्हान्टेज. म्हणजे काय? एक, शून्य डिझेल, म्हणजे इंधनाचा खर्च गेला. दोन, शून्य देखभाल, म्हणजे सर्व्हिसिंगची डोकेदुखी संपली. आणि तीन, शून्य डाऊनटाईम, म्हणजे व्यवसायात कोणताही अडखळा नाही. एकदम सोपं आणि जबरदस्त प्रभावी. आणि हो, शून्य डाऊनटाईम हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये, यामागे सॉलिड टेक्नॉलॉजी आहे. फक्त फक्त चार मिलीसेकंदात ही सिस्टम स्विच ओव्हर करते. म्हणजे वीज गेली हे आपल्या लक्षात येण्याच्या आतच बॅकअप सुरू झालेला असतो. विचार करा, कामात येणारा तो महागडा व्यत्यय पूर्णपणे टाळला जातो. आणि हा मुद्दा तर दीर्घकालीन बचतीसाठी खूप महत्वाचा आहे. जिथे साधी लेड ॲसिड बॅटरी दर तीन ते पाच वर्षांनी बदलावीच लागते, तिथे प्युअर पॉवरची लिथियम आयन बॅटरी तब्बल दहापेक्षा जास्त वर्ष चालते. याचा सरळ अर्थ काय की बॅटरी बदलण्याचा तो मोठा भांडवली खर्च जवळजवळ संपूनच जातो. बरं, आत्तापर्यंत आपण खर्च वाचवण्याबद्दल बोललो, पण आता एका इंटरेस्टिंग गोष्टीकडे वळूया. ही सिस्टम फक्त खर्च वाचवत नाही, तर प्रत्यक्षात आपल्या व्यवसायासाठी पैसे कसे कमवू शकते हे पाहूया. म्हणजे आपण आता खर्चाच्या विचारातून नफा कमवण्याकडे जातोय.
हे शक्य होतं ए आयच्या जादूमुळे. खरंच, ही सिस्टम इतकी स्मार्ट आहे की ती विजेचे दर सतत तपासत राहते. जेव्हा दर महाग होतात, तेव्हा ती आपोआप ग्रीडवरून पॉवर घेणं थांबवते आणि स्वस्त सौर ऊर्जा किंवा बॅटरीमधली पॉवर वापरायला सुरुवात करते. परिणाम, आपल्या विजेच्या बिलात थेट कपात. आणि यामागचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे याची कार्यक्षमता. तब्बल चौऱ्याण्णव टक्के पीक एफिशियन्सी. सोप्या भाषेत सांगायचं तर यात ऊर्जेचा अपव्यय खूप कमी होतो आणि जितका कमी अपव्यय तितकीच थेट पैशांची बचत. तर मग ही सिस्टम नफा कशी कमवते? तीन मुख्य मार्गांनी. एक, आपल्याकडे असलेली अतिरिक्त सौर ऊर्जा ती ग्रीडला विकते. दोन, पीक आवर्समधले महागडे दर टाळून पैसे वाचवते आणि तीन, वीज कंपनीकडून लागणारे अनावश्यक दंड पूर्णपणे टाळते. म्हणजे ही सिस्टम एक निष्क्रिय उपकरण न राहता एक सक्रिय मालमत्ता बनते. तर आता आपण या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटाकडे आलो आहोत. मग ह्या सगळ्या आर्थिक गणिताचा सारांश काय? तो खूप सोपा आणि तितकाच प्रभावी आहे. हे वाक्यच सर्व काही सांगून जातं. ही एक अशी भांडवली गुंतवणूक आहे जी लावल्याच्या पहिल्या दिवसापासूनच खरं मूल्य परत करते आणि त्यानंतर प्रत्येक महिन्यात त्यात भर घालत राहते. विचार करा, अशी गुंतवणूक कुठे मिळेल? तर मग पुन्हा एकदा त्या सुरुवातीच्या प्रश्नावर येऊया. एखादा खर्च गुंतवणूक कधी बनतो? खरं तर तेव्हा, जेव्हा तो फक्त एखादी समस्या सोडवत नाही, तर आपल्यासाठी नवीन आर्थिक संधी निर्माण करतो आणि भविष्यात सतत परतावा देत राहतो. यावर नक्की विचार करायला हवा.